नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी पाचचा विजेता आणि प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाणचा बहुचर्चित zapuk zupuk हा चित्रपट पंचवीस एप्रिल रोजी संपूर्ण महाराष्ट्रात चित्रपटगृहात प्रदर्शित झाला. या चित्रपटाचे दिग्दर्शक केदार शिंदे यांनी केलं आहे, तर जिओ स्टुडिओने या चित्रपटाची निर्मितीची जबाबदारी सांभाळली आहे. तर केदार शिंदे यांना या चित्रपटाकडनं खूपच अपेक्षा आहेत, कारण केदार शिंदे यांचे या अगोदरचे चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगली कमाई करताना दिसले. त्यामुळे साहजिकच zapuk zupuk या चित्रपटाकडनं ते नक्कीच अपेक्षा ठेवून असतील. अशातच आता या चित्रपटाची पाच दिवसाची बॉक्स ऑफिस कमाई समोर आली आहे. सूरज चव्हाणच्या या चित्रपटाबद्दल टीजर व ट्रेलर नंतर लोकांमध्ये जेवढी क्रेज पाहायला मिळत होती तेवढे चित्रपट प्रदर्शित झाल्यावर दिसत नाहीये. परिणामी हा चित्रपट फार चांगली कमाई करू शकलेला नाही. सलग चार दिवस या चित्रपटाने लाखांमध्येच कमाई केली आहे. तर जाणून घेऊया चित्रपटाचं चार दिवसाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन. तर चित्रपटाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन सांगणाऱ्या वेबसाईटने दिलेल्या माहितीनुसार झापूक झुपूकने भारतात पहिल्या दिवशी चोवीस लाख रुपयाचं कलेक्शन केलं, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी देखील या चित्रपटाने चोवीस लाखाचाच गल्ला जमवला. तर तिसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी सूरज चव्हाणच्या चित्रपटाने एकोणीस लाख रुपयाचं कलेक्शन केलं. तर चौथ्या दिवशी म्हणजे सोमवारी zapuk zupuk या चित्रपटाने चौदा लाख रुपये कमवले. तर पाचव्या दिवशी या चित्रपटाच्या कमाईत थोडी वाढ झाल्याची पाहायला मिळाली. पाचव्या दिवशी या चित्रपटाने सतरा लाख रुपयाची कमाई केली. तर महाराष्ट्रात या चित्रपटाने आतापर्यंत अठ्ठ्याण्णव लाख रुपयाची कमाई केली. वर्ल्ड वाईड सांगायचं झालं तर या चित्रपटाने एक कोटीचा टप्पा पार केला असून पूर्ण जगभरात या चित्रपटाने एक कोटी आणि नऊ लाख रुपयाचा व्यवसाय केल्याचं कळतंय. तर मित्रांनो, सूरज चव्हाणच्या बहुचर्चित zapuk zupuk या चित्रपटाला मंगळवारी प्रेक्षकांनी चांगला सपोर्ट केल्याचं पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, मिळालेली ही माहिती सॅकनिक या वेबसाईटने दिली असून अजूनही निर्मात्यांकडनं या चित्रपटाचं अधिकृतरित्या बॉक्स ऑफिस कलेक्शन समोर आलं नाही. तर मित्रांनो, सूरज चव्हाणच्या बहुचर्चित zapuk zupuk या चित्रपटाने कमाईच्या बाबतीत एक कोटीचा टप्पा पार केला आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.